हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण जीव आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आज आपण राईस बनवणार आहोत. राईस नंतर चिकन बनवणार आहोत, त्यानंतर कोंबडी वडे पण बनवणार आहोत. तर त्या तत्पूर्वी आधी आपण काय करूया, राईस बनवूया. राईसची रेसिपी दाखवते अगोदर. हा राईस घेतला आहे एक ग्लास, त्याला कांदा कापून घेतला आहे, दोन दोन तेजपत्ते, एक इंच दालचिनी, एक विलायची, चार काळा मिरी, तीन लवंगा, चवीनुसार मीठ आणि त्यामध्ये आपण फूड कलर वापरणार आहोत आणि ते सगळं हे ते करण्यासाठी तेल वापरणार आहोत तळण्यासाठी. चला तर आपण करायला घेऊया. चला तर आपण आता राईस करून घेऊया. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकले आपण. पातेलं गरम झालं होतं, त्यामध्ये तेल टाकले आपण दोन पळ्या. त्यानंतर कांदा, जे गरम मसाले घेतलेले अख्खे ते पण टाकूया आपण. त्याला परतून घेऊया. सोनेरी रंग येऊस तर याला परतून घेऊया आपण. हे पहा, सोनेरी रंग आलाय कांद्याला आणि मऊ सुती झाले तो. त्यात आता तांदूळ टाकूया, तेही परतून घेऊया आणि मीठ टाकूया, चवीनुसार मीठ, आणि पाणी घेऊया. आवश्यकतेनुसार पाणी घालूया त्याच्यामध्ये. पुन्हा एकदा याला हलवून घेऊया. याला वीस मिनिटं चांगलं शिजवून घेऊन पाच मिनिटं वाफून घेऊया. यामध्ये आपण जिरं हे ॲड केलेलं ते सांगायला तुम्हाला विसरले मी, फोडणीच्या वेळेसच ॲड. आता राईस हा ओपन करून आपण उघडून झाकण त्यामध्ये कलर टाकूया. पुन्हा याला थोडं पाच मिनिटं वाफून घेऊया. आपण आता चिकनसाठी बघणार आहोत साहित्य. हे अर्धा किलो चिकन घेतलं आहे, त्यामध्ये एक बटाटा टाकला आहे. आता हे वाटण, वाटणासाठी काय घेतलं आपण, खोबरा, भाजलेला कांदा, कोथिंबीर, आळं एक इंच, पाच मिरच्या हिरव्या, आ आठ ते नऊ लसूण पाकळ्या, दोन लवंग, चार काळा मिरी, थोडं जिरं, अर्धा चमचा जिरा, दोन विलायच्या. आता विलायची, जिरं आणि काळा मिरी, लवंग आपण ही भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजलेलं आहे आपलं. आता हा वाटणाचं साहित्य आहे. आणि फोडणीसाठी एक उभा चिरलेला कांदा घेतला आहे, मोठा कांदा, दालचिनी एक इंच घेतले, दोन तामालपत्र घेतले, हळद घेतले अर्धा चमचा, दोन चमचे लाल लाल मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि तेल, चार पळ्या तेल. हे सगळं आता आता आपण हे वाटण करून घेऊया आधी. हे पहा, वाटणासाठी खोबरं कापून घेतलं, आता वाटून घेऊया आपण. हे पहा, वाटणासाठी आपण आता हे सगळं वाटणच्या जारमध्ये टाकून घेतोय. जिरं वगैरे भाजून घेतलं आता. आता हे वाटण आता हे वाटण वाट पातेलं तापलेलं आहे आपलं. आता त्यामध्ये आपण चार चम्मच तेल टाकूया. तेलही गरम झालंय, त्यामध्ये आता कांदा सोडूया, तमालपत्र, दालचिनी, हेही चांगलं लाल होईल तर परतूया, सोनेरी कलर येईल तर कांदा नरम होईल ना, त्यामध्ये मग तेव्हा वाटण टाकूया आपण. हे पहा, कांदाही आपला मऊ झालाय सोनेरी रंगावर. त्यामध्ये आता वाटण घालूया आपण. वाटण हे चांगलं शिजून घेऊया, तेल सुटोस तर. हे पहा, तेल सुटलंय चांगलं वाटणालाही. त्यामध्ये मसाले ॲड करूया आपण. लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ. तेही चांगले परतून घेऊया. यालाही छान तेल सुटायला लागले बघा. आता यामध्ये चिकन टाकूया आणि बटाटा, तेही मिक्स करून घेऊया.
एका बाजूला आपण गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते याच्यामध्ये ॲड करूया. गरम पाणी टाकणार आहोत आपण यामध्ये. आवश्यकतेनुसार पाणी टाका, कमी जास्त कुणाला हवं असेल तसं. कोणाला सुक्का हवं असेल तर कमी टाका, कोणाला कालवण हवं असेल तर जास्त. तेही मिक्स करून घेऊया आपण. याला अर्धा तास आपण शिजवून देऊया. हा पहा आपला राईस पण झालाय. हे पहा वड्यांचं पीठ घेतलंय मी. त्या आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालून आपण मळायचं आहे. त्यासाठी एक पाव वड्याचं पीठ, दोन चमचे गव्हाचे पीठ, चवीनुसार मीठ आणि पाणी. कोंबडी वडे यामध्ये काय काय टाकतात पीठ, कोणते कोणते धान्य वापरतात? ज्वारीचं पीठ, तांदूळ, उडीद डाळ, गहू, चणा डाळ, धणा, धणे, जिरे, बडीशेप, मेथी दाणे, हिंग, हळद आणि याला तळण्यासाठी तेल. याला कोंबडी वडेही म्हणतात आणि भोकाचे वडेही म्हणतात. आता हे आपण मळून घेऊया. यामध्ये सगळे धान्य धान्य वापरून ते बारीक पावडर केली जाते. आणि हे बघा, त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ, हे मी विकत्रीचं आणलेलं त्यामुळे गव्हाचं पीठ टाकलं आहे मी, आणि चवीनुसार मीठ. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. हे एकत्रित करून सगळं थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. घट्टसर असा याचा एक गोळा तयार करूया. हे पहा, मी घट्टसर असं मळ गोळा मळून घेतला आहे. त्याला आता भिजत ठेवूया आपण दहा मिनिटं, म्हणजे मुरत ठेवूया आणि त्यावर झाकण ठेवून त्याला ठेवून देऊया. आता आपण पाहूया. हे पहा, पीठ आपलं चांगले हे झाले. आता याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. हे पहा, छोटे मोठे कसे करायचे असतील तसे गोळे तुम्ही तयार करू शकता. आणि चिकनच्या जोडीला तर अप्रतिम लागतं कोंबडी वडे खूपच. हे पहा, सगळे गोळे करून घेतलेत. आता आपण त्याच्या पुऱ्या करून घेऊया. हे पहा, आपण पोलपाट घेतले, त्यावर ही प्लास्टिकची पिशवी ठेवले. प्लास्टिकची पिशवी ठेवल्याने काय होतं, हे पोलपाटला डायरेक्ट घेतलं ना करायला तर चिटकतं. त्यामुळे प्लास्टिकवर ठेवलं ना की चिटकत नाही आणि लवकर होतात पटापट. आणि त्यावर आपण थोडंसं तेल टाकले प्लास्टिकवर. ते तेल सगळीकडे पसरवून घ्यावं. थो एक दोन थेंब टाकायचे.
पुरे होतं बस. आता आपण ही एक लाटी यात ठेवूया. असं दुसरं प्लास्टिक ठेवायचं, असं प्रेस करायचं आणि बोटाच्या साहाय्याने असं असं फिरून घ्यायचं की झालं वडं. हे पहा, झाली की नाही पुरी आपली तयार. तसेच आपण इतरही पुऱ्या करून घेऊया. ह्या पुऱ्या करताना खूप पातळही नाही करायच्या, कारण फुगल्या जात नाही. थोड्या जाड जाडसरच ठेवायच्या. हे पहा, सगळ्या लाट्या पुऱ्या करून घेतल्यात आपण. त्याचं हे बघा, इथवर जाड हवी आपल्याला, जास्त पातळही नको, जास्त जाडही नको, मीडियम साईज अशी हवी आहे. चांग फुगली, चांगलीच फुगली. हे पहा, आपण तेल गरम केलंय. आता यामध्ये एक एक पुरी सोडूया, कोंबडी वडे. गॅस फास्टच हवी आहे. एका बाजूने चांगली तळली गेली की दुसरी बाजू पलटूया. हे पहा, कशी फुगायला लागली. हे पहा, छान फुगली गेली आहे कोंबडा कोंबडी वडा. तांबूस तर असं सोनेरी रंग येऊस तर त्याला भाजून घ्यायचं. त्याचप्रमाणे इतरही वडे आपण भाजून घेऊया. ही पहा, दुसरी टाकली आपण पुरी यामध्ये कोंबडी वडा. याला इतर ठिकाणी भोकाचे वडेही म्हटले जातात. त्याला मध्ये भोक काढून टा करून टाकलं जातं, त्याला भोकाचे वडे म्हणतात. आपण हे पुरीसारखी केले. त्याला चांगलं तळून घेतले दोन्ही बाजूनी. हे पहा, छान असं तळून घ्यायचं आणि सोनेरी रंग आलं की काढायचं. हे पहा, आपले कोंबडी वडे हे झालेत. हे पहा, कसे छान फुगलेत. आता आपण चिकन पाहूया. हे पहा, चिकन हे छान शिजून झाले आपलं. ग्रेव्ही तर बघा किती छान जाडसर अशी झाले. आता गॅस बंद करूया आपण. तर चिकनमध्ये आपण कोथिंबीर टाकूया. छानपैकी मिक्स करून घेऊया. झाले आता. आता आपण सर्व करूया. तर ही आहे डिश. तर ही आहे आजची रविवारची मेजवानी. चवदार चिकन, कोंबडी वडे आणि फोडणीचा भात. जीवनाचा आनंद खाण्यात दडलेला असतो. मग खाणार ना चवदार चिकन, कोंबडी वडे आणि फोडणीचा भात. अशाच चांगल्या रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा आणि लाईक करायला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.